आज गायींना ना समोर बांधलं आहे टॅमॅटोमध्ये, कारण खूप गवत झाले. मग तोपर्यंत म्हटलं फवारा मारायच्या आधी गाई वासरू खाऊन घेतील. तर सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. देवाला फुलं आणून ठेवलेत मी इकडे. आत्या पीठ मळतायत, चहा ठेवलेला आहे आमचा चुलीवर. त्यांची झाली आंघोळ वगैरे. तर दोघींसाठी चहा मस्त रोजच्यासारखा चुलीवर ठेवलेला आहे. तर हा चहा काही शेळीच्या दुधाचा नाही आहे. आता आमच्या शेळ्या पण दूध द्यायच्या कमी आल्या आहेत. मग हे दूध आहे ना आम्ही विकत आणलेलं आहे. तर सगळ्यांना म्हणजे सगळ्या शेळ्या आता गाभण आहेत, पिल्लं होणार आहेत. सकाळचं असं वातावरण. आणि इकडे बघा मामा हे आराम करतायत. चहा हे झालेला आहे, मामांचा नाश्ता वगैरे करून झाला आहे. आणि भाजीत बनवणार आहे मी ह्याची भरून मिरची बनवणार आहे, शेवग्याच्या शेंग्याची आमटी बनवणार आहे. शेंगा खूप छान अशा गावरान आहेत, चव इतकी भारी लागते, मस्त शेंगा आहेत. आज येणारे त्या दोन ताई राहिलेल्या टॅमॅटो बांधायचं, एक दोरी राहिली आहे ती बांधायची आणि मग नंतर राहिलेले ते जे टॅमॅटो खुरपायचे ते आम्ही मग नंतर गवत काढू सगळेजणी मिळून. आता आत्या जातील पुढे, तोपर्यंत मी मागे स्वयंपाक वगैरे बनवून चपाती, भाकरी, ही मिरची भरून, शेवग्याची शेंगेची आमटी असं सगळं बनवून कपडे भांडी शेळ्यांना वैरण करून मग मी मागून जाणार. तर कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी लसूण आणि ही भरून घेतलेली आहे बघा मिरची. शेंगदाण्याच्या कुटामध्ये काय केलं, मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा मसाला घालून त्यात भरून घेतलं. जर लसूण कोथिंबीर टाकायचं असेल ते पण टाकून मग ते कूट सगळं मिरची मिरची धुवून मधून चिरून त्यात भरून घ्यायची. आणि नंतर माझा स्वयंपाक वगैरे झाल्यावर भुसकट टाकायला घेतलं तर ही बघा मला हात लावून देत नाही, ओरडते माझ्यावर, उठवू नको म्हणते मला. आणि त्या भुसकाटाच्या बोधावर येऊन झोपली. किती आगाव आहे ना. आधीच घाबरली, तिला वाटलं दुसरंच कोणतरी आहे, घाबरली अशी ओरडली जोरात माझ्यावर. शेळ्यांना आता मी भुसकट टाकते, नंतर मग जाऊन आत्या आणि मी काय करणार हे आणणार, शेवरी वगैरे घेऊन येतो. तर इकडे आज आमच्याकडे कोण आलेले, हे आमच्या मामांच्या भाचे आहेत, त्या मामांना भेटण्यासाठी आले आहेत. इकडे मामांच्या बहिणीने खूप साऱ्या मुगाच्या शेंगा दिल्यात बघा, मुगाच्या शेंगा. दोघंजण बसलेत गप्पा मारत, त्यांना चहा वगैरे करून दिला. इकडचं आवरून घेतलं सगळं आणि म्हणलं चला आता भुसकट टाकूया आणि कपडे धुवून जायचे मला पण तिकडे शेवरी आणायला. शेवरी आणल्यानंतर मग मी जाणार रानामध्ये, त्यांना खुरपायला मदत करू लागणार. वातावरण कसं झालं बघा, अचानक पाऊस काय सांगता येत नाही, म्हणून पटपट सगळी कामं उरकायची आहेत. नंतर गेले मी रानामध्ये, तर ह्यांनी काय केलं होतं दोघींनी बांधून खुरपायला बसलेले होते. मध्ये धनुरा बघा केवढा झाला आहे. आम्ही जेव्हा खुरपत होतो तेव्हा खूप छोटा होता आणि आता किती मोठा झाला आहे. टॅमॅटो पण झाडाचे खूप छान असे मोठे झालेले आहेत. हे बघा काय काय ठिकाणी तर खूप मोठे मोठे टॅमॅटो आहेत. लवकरच टॅमॅटो मोठे व्हायला पाहिजे, का आता तिकडचे टॅमॅटो संपले, मग बाजारासाठी काहीच विकायला टॅमॅटो नाही आहेत. जे काय होते ते थोडेसे आम्ही गेल्या बुधवारी काढून घेतले होते. आता तर काही गाई बांधायला सुरुवात केली आहे, त्याच्यामुळे काहीच टॅमॅटो निघणार नाही. गवत केवढं झालं आहे बघा. ह्या नऊ दोऱ्यांना कामाच्या दुसऱ्या गोंधळामध्ये खुरपाच्या राहून गेल्या होत्या, तर मध्ये गवत खूप आले, त्याच्या भोवतावर गवत नाही आहे पण मध्ये गवत खूप आहे. तर आत्यांना म्हणलं चला आता आपण जाऊन शेवरी घेऊन येऊया, कारण काय होईल पाऊस जर आला. हे बघा इकडे आमच्याकडे ना कुत्री भरपूर असतात, कोणाचं आहे काय माहिती.
तर या दोघी जणी बसल्या होत्या खुरपत. केवढं गवत बघा, धनुरा बघा दिसतंय तरी का, खुरपायला बसलेला माणूस पण दिसत नाही, एवढा धनुरा झालेला आहे. असं होतं एकीकडची कामं करायला गेलं की एकीकडची कामं राहतात. काय केलं मग लगेचच टॅमॅटो बांधायला सुरुवात केली. त्याच्यामुळे मग हे आणि पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळे खुरपायचंच राहून गेलं. आधी म्हणलं कसं होतं, पुढे पण फवारा मारायचा असतो, अंधार वगैरे होतो कधी कधी फवारा मारायला, मग गवत नको वाटतं. म्हणून आधी म्हटलं चला हे करूया आणि मग तुरीमध्ये जे राहिलेला धनुर आहे ते काढायला वाटलंच दुसऱ्या दिवशी गेलं तरी चालेल. आत्याने मी काय केलं, गेलो दोघीजणी नाही ना शेवरी मोडून भरपूर काढली. हे बघा दोन पेंडकी आम्ही शेवरी काढली आणि आभाळ केवढं आलं आहे बघा. आत्याला म्हणलं पटपट बांधा, नाहीतर काय होईल, शेवरी पण काढलेला उपयोग होणार नाही, आपण पण भिजणार आणि चालता येत नाही चिखलामध्ये. पाऊस आला की चालता येणार नाही. वातावरण कसं झालं बघा, इकडं खूप अशी शेवरी आहे आणि ही पहिली आम्ही जी गवार तोडत होती आता पूर्ण सुकून गेली आहे. मग दोघीनं दोन पेंडकी बांधली. तर ताई आमची वाट बघत होत्या, कारण जेवणाची पण वेळ झालेली होती. मग दोन पेंडकी आम्ही घरी घेऊन गेलो आणि सगळेजण बसलो हातपाय तोंड धुवून जेवायला. त्या आलेल्या पाहुणे पण बसलेले आहेत, जवळच राहतात. त्यांना म्हणलं तुम्ही पण जेवण करून जा. आज गणेश पण थोडासा लवकर आलेला होता. त्यांना म्हणलं तिकडे मांजरांना चपाती द्या खायला. आधी झाली होती खाऊन, परत ओरडायला लागल्या. मग त्यांना म्हणलं की द्या त्यांना खायला. इकडे काळ्याला पण भाकरी दिलेली आहे. सगळेजण बसलो जेवायला. जेवणात छान छान अशा भाज्या आहेत. आमची भरलेली मिरची, शेवग्याची आमटी, इंदुमावशीची मेथीची भाजी आहे, मटकीची उसळ आहे, त्या ताईंची मुगाची थोडीशी आमटी. इकडे थोड्या शेंगा भाजायला ठेवल्यात. माझा आहे उपवास. हे बघा भरून केलेली मिरची, भाजीची भाकरी बनवलेली आहे. असं आहे सगळं जेवणात आज बेत. सगळेजण मस्त गोल करून बसले जेवायला. भाज्या कशा वाटल्या ते पण सांगा. मुळा पण आणलेला आहे. रानातला येताना रोज मुळा मस्त असा आणतात. मामावरती बसले जेवायला बाजीवरती. तर असं आहे दुपारचं आज छान जेवण. आता आम्ही जेवण करून काय करणार, चौघी पण जाणार तिकडे आणि हे करून घेतो ते राहिलेल्या ह्याच्यात आबाळ केवढं आलं आहे बघा. टॅमॅटोतलं गवत काढतो म्हणजे काय होईल, पटपट पटपट काढून होईल. तर जेवणाचा आमचा दुपारचा बेत कसा वाटला ते सांगा. सगळ्यांनी छान लोणचं पण घेतलेलं आहे. मला ना अजून एक भरणी खूप मोठी अशी लोणचं मामांच्या बहिणीने दिलेलं आहे. मावशीचं पण लोणचं मी जे आणलेलं होतं ते पण सगळं असं ह्यांना सगळ्याला खायला देऊनच संपवलं. काय करायचं ठेवून पण ना. आणि माझी एक पूर्ण एक भरणी भरलेली होती. तर कसं वाटलं आमचं दुपारचं रानातलं मस्त जेवण ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. शेवरी दिली आता शेळ्यांना खायला. आता नंतर परत जाताना जी राहिलेली शेवरी तिकडे बघा उभी करून ठेवली आहे ती सगळी द्यायची खायला आणि मग जायचं रानात. म्हणजे आल्यानंतर सगळं शेळ्यांचं ते ला शेवरीचे लाकडं वगैरे गोळा करता येतात. नंतर आल्यानंतर आम्ही जे राहिलेलं होतं ते खुरपायला सुरुवात केली आणि त्यांची सुट्टी झाली आहे. ते निघाले सहा वाजल्यास त्यांना रानामध्ये. ते तिकडून गाडीवर येत आहेत त्यांना घ्यायला. आज घरी नको बोलल्या, उशीर झाला आहे, चहा नको म्हणल्या, आज उशीर झाला आहे, पाऊस पण येण्याची शक्यता आहे. आता हे जे गवत आहे ते आम्ही दोघी मिळून गोळा करतो, कारण मध्ये गवत ठेवायला नको वाटतं, घाण तशीच राहते रानामध्ये. मग आत्या म्हणल्या, आत्याने सुरुवात केलीच. मी बघत होते दुपारी टाकलेली व्हिडिओ, जे जेवणाची व्हिडिओ होती ते मी टाकली होती, त्याच्या कमेंट्स त्याला रिप्लाय देत होते. कारण मग कसं होतं, बघ कमेंट्स जे छान छान कमेंट्स करतात त्यांना वाटतं की मी म्हणजे रिप्लाय देत नाही. मग जसा वेळ मिळेल तसा मी रिप्लाय देत असते. तर हे बघा खुरपलेले टोमॅटो किती, तेवढं तर का होईना पण केवढं स्वच्छ झाले.
आणि छान टमॅटो, जिकडे असं मोठं टमॅटो दिसलं की बघायला भारी वाटतंय. हे बघा केवढे छान असे मोठे टमॅटो झाले. आता ते तिकडून गाडीवर येत आहेत, त्यांना नेऊन सोडतील, कारण चालत जायला आहे ना लांब आहे. त्यांनी मुळे घेतले घरी खायला नेण्यासाठी, मुळे घेऊन गेल्या. वातावरण कसं झालं बघा संध्याकाळचं, छान असं गावाकडचं वातावरण. आणि माझं कमेंट्स म्हणजे बघत बघत रिप्लाय देत देत आत्याने काय केलं होतं, एका ह्याच्यातलं गवत पूर्ण गोळा केलं होतं, तुम्हाला दाखवते. आता मला दुसऱ्या ह्याच्यातलं आत्याला गोळा करावं लागणार आहे. चालत जायला आमचं गाव आमच्या राणा रानापासून दोन किलोमीटर आहे. मग त्यांना घ्यायला पण जावं लागतं आणि सोडायला पण जावं लागतं, कारण चालत ये जायचं म्हणलं तर अर्धा तास हा जातोच. त्यामुळे मग चालत जायला नको वा म्हणजे ते उशीरच होतो ना. मग हे काय करतात, रोज त्यांना गावातून येताना घेऊन येतात आणि मग सोडायला पण जातात. किंवा एखादे दादा असले की त्यांच्या गाडीवर पण, आज कोणी दादा आलेलेच नव्हते कारण काही दुसरं काम नव्हतं. एक दोरी बांधून घेतली आणि राहिलेलं आम्ही जे गवत होतं ते काढलं. तरी दो दोन बोधावरचं गवत राहिलेलं आहे काढायचं, दोन दोऱ्यांमधलं. ते आता परत असंच वेळ भेटलं की काढावं लागणार आहे. असं करून आम्ही काय केलं, जी टॅमॅटो राहिली होती ती कशी तरी आपलं त्यातलं गवत काढून घेतलेलं होतं. तर आत्याने बघा तुम्हाला दाखवते, एका बोधातलं पूर्ण गवत त्यांचं झालेलं आहे गोळा करून. मला म्हणतील सारखी मोबाईलच्या ह्याच्यात ही झालेली असती, पण थोडंसं काय आता करावं तर लागणार आहे, काहीतरी करावं लागणार आहे. हे असं दाखवावं लागतं ना आपण जे काय काम करतोय ते. मग त्यांनी काय केलं आहे, कपड्यावर केलं आहे गोळा करून, उचलून न्यायला पण ओझं लागायला लागलं, खूप सारा चिखल आहे. मग त्याला म्हणलं तुम्ही काय करा, जे गवताचं कापड आहे ते हंतरा, त्याच्यावर आपण गोळा करून दोघे दोघे धरून बाहेर गवत टाकून देऊया, कारण खूप गवत आहे, आत ठेवायला पण नको वाटतंय ते, बरोबर नाही वाटत मध्ये ठेवलेलं गवत. म्हणून आम्ही काय केलं, बाहेर काढलं ते सगळं गवत. केवढं गवत होतं बघा, एवढं सगळं गवत होतं. काय झालं, ते गवत छोटंच होतं त्यावेळेस, खरं ऊन पडलेलं होतं, खुरपायला पाहिजे होतं, पण ते दुसऱ्या कामांमुळं राहिलं आणि पाऊस पण चालू झाला, त्याच्यामुळे ते गवत बघा केवढं मोठं झालं आहे. तर धरू लागते आता आत्याला, कारण काय होते ते एकटीला धरणं पण शक्य नाही. असं आज होतं रानातलं दिवसभराचं काम. तर कसं वाटलं आज दिवसभर आमचं रानातलं काम ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या मुगाच्या शेंगा मामाच्या बहिणीने दिल्या होत्या, मी त्याची बनवणार आहे रात्रीच्या जेवणात भाजी. सोलून घेतल्या, थोड्या धुवून घेतल्या, भाजून घेतल्यात मी त्या. एवढी सालं निघलीत बघा आणि त्याच्यात तेवढे बी निघलेत. आत्या काय करतायत, चपातीसाठी पीठ मळतायत. ज्वारीचं पीठ थोडंसं राहिलेलं आहे, मग आत्याला म्हणलं आज चपात्या पण थोड्याशा बनवूयात. आत्याने शेंगा फोडून घेतल्या आधी, मी इकडे भाजीची तयारी केली आहे. मी पण काय केलं, शेंगा सोलून घेतल्या, मिरची भाजायला हे केली आहे. आता मिरची भाजली की शेंगदाणे भाजून घेणार, मिरची कुटून घेणार, लसूण कुटून घेणार आणि ह्या भाजीला फोडणी देणार. आणि मूग पण मी थोडेसे काय केलेले आहेत, बार म्हणजे थोडेसे आबडधोबड केलेले आहेत. इकडे बघा शेंगदाणे पण भरपूर भाजून घेतले, मिक्सरला वाटून ठेवते, सकाळी गडबड होत नाही. एकदा कूट करून ठेवलं की दोन तीन दिवस कूट जातं. आणि हे बघा असे थोडेसे आबडधोबड मी हे मूग वाटून घेतले, मिरची पण मीठ टाकून वाटून घेतलेली आहे, लसूण थोडासा कुटून घेतला आहे फोडणीला. कढईमध्ये जिरे मोहरी घालणार, ल लसूण घालणार. आत्याचं झालेलं आहे आता पीठ मळून. भाजी झाली की चपात्या करतो, थोड्या भाकरी आणि थोडी कारल्याची भाजी बनवणार आहे. आणि भात झालेला आहे इकडे तयार. तर मला कमेंट आली होती की तुम्ही कढईमध्ये भात का करता? काय असतं, जी काही काळी भांडी चुलीवरची झालेली आहे मग तीच आम्ही वापरतो. मग कढईत पण एक कढई एक्स्ट्रा आहे, मग त्याच्यामुळे एका कढईमध्ये भाजी, एका कढईमध्ये भात असं करतो. हे बघा, चालू झालं माझ्या त्या चपात्या. आत्या देतात मला लाटून, कारण उशीर झालेला आहे. मला मुगाच्या शेंगा ते नीट करण्यातच खूप वेळ गेला. आणि इकडे भाजी तयार झालेली आहे बघा, हिरव्या मिरचीची मुगाची आमटी. तर तुम्ही कधी केली आहे का ते मला सांगा आणि तुम्ही पण करून बघा एकदा. आत्या मला छान अशा चपात्या लाटून देतात, मी पटपट चपात्या भा भाजून घेते. आणि थोडीशी कारल्याची भाजी पण मी बनवणार आहे. पांढरं कारलं मी आणलं होतं काल बाजारामधून, ते मी काय केलं आहे, चिरले. आज जरा वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. आज बा बारीक चिरलेलं आहे. धुवून काय केलं, तेलात जिरे मोहरी घातली, लसूण घातला आणि फोडणीला घातलं.